महायुतीच्या सत्ता काळात पिंपरी चिंचवड शहरात गेली 3 वर्षापासून प्रशासक आहेत आणि याच प्रशासकाच्या कार्यात अनेक गैरकारभार झालाय आणि तेच प्रश्न या आत्ताच्या अधिवेशनात विधान परिषदेचे आमदार Amit Gorkhe यांनी मांडलेले आहेत. कोणकोणत्या मुद्द्यांवरती खरं तुमचं लक्ष आहे आणि कुठं कुठं भ्रष्टाचार झाल्याचं तुम्हाला आढळून आलंय?
मी आत्ताच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातले अनेक महत्त्वाचे विषय, त्याबरोबर पिंपरी चिंचवड शहरातल्या गैरकारभाराचे विषय मांडले. त्याच्यामध्ये आयटीचा जो विषय होता त्या विषयात प्रामुख्याने लक्षवेधी मांडली गेली. जे काम मागच्या वेळेस टेक 9 कंपनी ही करत होती, आत्ताच्या काळामध्ये जे नवीन कंपनीला काम दिलं गेलं, 5 कोटीचं काम 120 कोटीला कशा पद्धतीनं दिलं गेलं, का दिलं गेलं आणि हे काम देऊनही आज तागायत ते काम कंप्लीट नाही आहे, काम डिले होतंय म्हणून 92 लाख रुपये दंड झाला आणि अजूनही सगळ्या वेबसाईट गो लाईव्ह का नाही आहेत हा माझा प्रश्न होता. आणि हे काम देत असताना जी सगळ्यात महत्त्वाचं पिंपरी चिंचवड शहरातला डेटा आहे, नागरिकांचा असेल, महापालिका, त्याची काळजी घेतली का सिक्युरिटीची, हा माझा प्रश्न होता. आणि अर्बन स्ट्रीट डेव्हलपमेंटच्या नावाखाली आज 100 कोटीचं टेंडर निघालं, पण ते मी पुराव्यासहित तिथला रोड कसा खराब आहे आणि कशा पद्धतीनं विकासकांनी आपलं काम दुसऱ्याला देऊन ते काम चालवलं याच्याकडे प्रशासनाचं लक्ष वेधलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा तिसरा विषय होता की पिंपरी चिंचवड महानगरपालिका हद्दीतील MIDCतल्या कार्यक्षेत्रातील घरांना UDCPR लागू करा, त्याच्यावरही लवकरच निर्णय होणार आहे.
कुणी हा सगळा भ्रष्टाचार केल्याचं तुम्हाला जाणवतंय?
हा गैरकारभार हा नक्कीच कुठलाही कारभार हा होत असताना जर तिथला प्रशासक म्हणजे अधिकारी जर सक्षम नसेल, काळजी घेत नसेल तर हा गैरकारभार होत असतो. अधिकाऱ्यांनी काळजीपूर्वक हे काम न केल्यामुळं अशा प्रकारचे ठेकेदार खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेत आणि निष्काळजीपणाचं काम चालू आहे. त्यामुळे
म्हणजे महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्यावरती तुमचा रोख आहे?
ही अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे. अधिकारी
नाव कुणाचं तरी असेल ना, कुणी काम केलंय वगैरे?
कुठल्याही प्रशासनात मुख्य अधिकारी असतोच, साहजिकच माननीय आयुक्तांनी काळजीपूर्वक ह्या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, त्या झाल्या नाहीयेत.
बरोबर. आत्ता जिथं आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे, म्हणजे हा जो रोड आहे जुना पुणे मुंबई महामार्ग, याचा पलीकडचा भाग जगतापांना, अलीकडचा भाग लांडगेंना, अशी एक चर्चा अनेकदा होते की हे दोन जे तुमचे आमदार आहेत त्यांनी विभागणी केली आहे, त्या विभागणीतूनच हा सगळा गैरकारभार होतोय?
असं नाही आहे, लक्षात घ्या, जगताप झाले, लांडगे झाले, हे आमच्याच पक्षाचे आमचे सिनियर नेते आहेत आणि आजपर्यंत त्यांच्याच माध्यमातून पिंपरी चिंचवड शहर विकसित होतंय, त्यांचं या गोष्टीकडे लक्ष आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून गैरवापर व्हायचा विषयच नाही. मी प्रश्न मांडला काय, त्यांनी प्रश्न मांडला काय, हा प्रश्न पिंपरी चिंचवड शहराचा आहे आणि उद्याच्या भवितव्यासाठी आहे आणि खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांना आणि विकासकांना जागा करण्यासाठी आहे.
खरं तर तुम्हाला आत्ता एक 6 महिने झाले असतील विधान परिषदेवरती तुम्ही गेलेला आहात. महेश लांडगे तर गेली 10 वर्ष इथं आमदार आहेत. शंकर जगताप आत्ता आमदार झालेत, परंतु त्यांच्या आधी दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप तिकडे होते.
आता हे दोन आमदार पण तुमच्यासोबतच या अधिवेशनात होते, त्यांच्या लक्षात ही बाब आली नाही? त्यांनी हे मुद्दे उपस्थित केले नाहीत?
नाही, त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांचे मुद्दे उपस्थित केले.
हे भ्रष्टाचाराचे मुद्दे त्यांनी उपस्थित केले नाहीत?
लक्षात घ्या, मी त्यांचे प्रश्न मी नीट अभ्यासले नाहीत, पण माझ्या माहितीनुसार त्यांनी अनेक विषय घेतले. विधानसभा आणि विधान परिषद हे दोन वेगवेगळे सभागृह आहेत. माझ्या विधान परिषदेमध्ये माझे मी सगळे विषय घेतले आणि त्यांनी माझ्या मते शंकर जगतापांनी आज नदीपात्रातील जे अतिक्रमण आहे त्याचा विषय घेतला. आज इकडे भोसरीमध्ये पण जी मोठी कारवाई झाली त्याविषयी पण चर्चा झाली. प्रत्येकाने प्रत्येकाच्या माध्यमातून समाज विकासन होईल, ज्या ठिकाणी चांगलं काम चालू आहे त्या ठिकाणी जर काही कारभार, ते सगळे विषय त्यांनी घेतलेले आहेत. त्यामुळे आमचं एकोप्याने काम चालू आहे आणि शहराच्या विकासासाठी, उद्याच्या शहराच्या उन्नतीसाठी काम चालू आहे.
खरं तर प्रशासक जेव्हा असतो तिथं मुख्यमंत्र्यांचं खरं तर त्यांच्यावरती अंकुश असतं. मग या सगळ्या कारभारात मुख्यमंत्र्यांचं दुर्लक्ष झाल्याचं दिसतंय.
माननीय मुख्यमंत्री, तुम्हाला कल्पना आहे की आत्ता निवडणूक होऊन आत्ताच एवढाच काळ झाला आणि साहेब आत्ता मुख्यमंत्री झाले.
त्याच्या आधी एकनाथ शिंदे होते समजा, ते आत्ता पण सत्तेत आहेतच.
आधी सरकार आधी होतंच, परंतु अशा पद्धतीनं काम करत असताना ही चूक ही प्रशासकाची असते. आज मुख्यमंत्र्यांना संपूर्ण महाराष्ट्र सांभाळायचं आहे, मग ते माननीय देवेंद्रजी असो, एकनाथ शिंदेजी असो किंवा अजितदादा असो, पण खऱ्या अर्थानं ज्याला विश्वासाने नेमलंय त्यांनी हे काम सक्षमपणे करणं आणि लोकांचे जे टॅक्सचे पैसे ते चांगल्या पद्धतीनं वापरणं ही काळजी घेणं गरजेचं असतं. पण हे करत असताना त्याचा दुरुपयोग जर विकसक घेत असतील तर त्याला मात्र नक्की काळ्या यादीत टाकलं पाहिजे.
म्हणजे तुमचा रोख दिसतोय शेखर सिंह यांच्यावरती, तर तुम्ही आत्ताच्या या अधिवेशनात असेल, मागच्या अधिवेशनात असेल, मुख्यमंत्र्यांच्या कानावरती या गोष्टी टाकल्या का? पालकमंत्री म्हणून अजित पवारांच्या कानावरती या गोष्टी टाकल्या का? कारण अजित पवारांचा तर चांगला वचक असतो अधिकाऱ्यांवरती, तो दिसत नाहीये या तुमच्या सत्ता काळामध्ये.
नाही, असं नाहीये. मी हा विषय नदीपात्राचा विषय असेल किंवा हे लक्षवेधीचा विषय असेल, हे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कानावर घातलेत. त्या संदर्भातल्या बैठकाही लागल्यात आणि त्या संदर्भातले जे काही गोष्टी आहेत त्याच्या डेव्हलपमेंट चालू आहेत. कालच मी माननीय आयुक्त शेखर सिंग यांच्या बरोबर मी जवळजवळ 2 तास महापालिकेमध्ये होतो आणि त्याच्यावर सविस्तर आमची चर्चा झाली आणि कशा पद्धतीनं कुठल्या गोष्टी झाल्यात त्यांनी त्यांच्या पद्धतीनं सांगितल्या आणि त्याच्यावर आणखी आता पुढे आणखी एक बैठक होईल.
खरं तर ज्यांच्यावरती तुमचा रोख आहे आयुक्त शेखर सिंह यांच्यावरतीच आत्ता त्यांनाच सन्मानित करण्यात आलेलं आपल्या सरकारकडून. 100 दिवसाचा जो त्यांनी कार्यक्रम या ठिकाणी केला, एकीकडं त्यांना सरकार सन्मानित करतंय आणि दुसरीकडं तुम्ही मात्र असं म्हणताय की त्यांनी चांगले कामं केली नाहीत. हा विरोधाभास नाहीये का?
एकतर त्यांना त्यांचा सत्कार झाला, आनंदाची गोष्ट, मी अभिनंदन काल केलं, पण तो लोकमतच्या वतीनं झाला, सरकारच्या वतीनं नाही. आणि हो, नाही, तो लोकमतचा कार्यक्रम झाला होते ना.
हे 100 दिवसाचा एक कार्यक्रम जो तुमचा, हा, पण तिथं मुख्यमंत्री होते ना.
मी काय म्हणतो, त्यांचं काम जे करतायत ना, आपणही सगळ्या बातम्या चांगल्या लावता, एखादी बातमी चुकीची जात असते, त्याच्यावर आपले संपादक आपला प्रश्न विचारू शकतात. माझं म्हणणं आहे, शेखर सिंगांविषयी माझा आक्षेप नाही.
जे आक्षेप आहेत त्यातले जे दोन कामं झाले त्याच्यावर आक्षेप आहेत, तर ते आक्षेप याच्या पुढे तो राहील, त्याच्यावर त्यांनी मला कारणेही देतील, त्याविषयी सांगतील, पण याच्या पुढे त्यांनी काळजी घेतली पाहिजे आणि जो माझा आक्षेप आहे तो पूर्ण केला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली काही बाब तुम्ही की आपण त्यांचा सन्मान केलाय आणि दुसरीकडे ते अशा पद्धतीने काम करतात?
हो, 100%. नाही, सन्मानाचा विषय हा तुम्ही मला सांगितला, सन्मानाचा इथे विषय नाहीये. विषय असा आहे की येणाऱ्या काळामध्ये अशा प्रकारच्या विकसकांना त्यांनी जवळ करू नये, काळ्या यादीत टाकावं.
तर प्रशासकाच्या काळात खूप गैरकारभार झालेला आहे, भ्रष्टाचार झालेला आहे आणि याच बाबी आमदार Amit Gorkhe यांनी विधानसभेत सुद्धा, विधान परिषद सुद्धा मांडलेल्या आहेत आणि मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा लक्षात आणून दिलेल्या आहेत. आता याबाबत काही चौकशी होते का आणि ज्यांनी चुकीची कामं केलेली आहेत त्या अधिकाऱ्यांवरती काही कारवाई होते का, त्या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकलं जातं का, हे पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. नाजिमुल्ला, ABP माझा.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.